माझं नाव प्रमोद रानडे, नमस्कार. आज मी जो व्हिडिओ करतो आहे त्याचं नाव आहे की शेअर मार्केट किती अनरिझनेबल असतं. ओके, प्रॉफिट कंपन्यांचा वाढतो आहे. ओके, TTM trailing 12 क्वार्टर्समध्ये आणि शेअर मात्र 20 ते 30% ना किंवा 50% पडलेला आहे. असे काही आपण शेअर्स बघूया. टेक्निकल तुम्हाला <clears throat> कळत असेल तर तुम्ही स्वतः बघा किंवा टेक्निकल एक्सपर्टला विचारा. मी तुम्हाला मोटामोटी सांगतो आहे, प्रॉफिटेबिलिटी जर माझ्याकडनं कन्फर्म आहे की trailing 12 months profit X percentage वाढलेत आणि स्टॉक किती पर्सेंटेज पडलेला आहे for the last from last 12 months. Okay, त्यापैकी सगळ्यात टॉपचा जो शेअर आहे तो रूट मोबाईल. ओके, रूट मोबाईल 51% पडलेला आहे गेल्या वर्षभरात आणि त्याचे प्रॉफिटेबिलिटी थोडीशीच पडलेली आहे, मे बी 30% पडलेली आहे. त्यानंतर झी मीडिया, ओके, हा शेअर PBT वाढलेला आहे 28%, पण शेअर पडलेला आहे 50%. नंतर उगार शुगर, याचा PBT वाढलेला आहे TTM 200% आणि शेअर पडलेला आहे 43% from the last one year. Ion Exchange profitability 3% वाढले, शेअर पडला आहे 42%. हे सगळे चांगले शेअर्स तुम्हाला सांगतो. DCW Raghendra chemicals TTM profit वाढला आहे 158%. सप्टेंबरचा सांगतो मी तुम्हाला, सप्टेंबर एंडचा क्वार्टर च्या गेल्या 12 मंथ्स. ओके, मग last September to this September आणि हा शेअर पडलेला आहे 40%. ओके, रेड टेप 11% प्रॉफिट वाढला आहे पण शेअर पडला आहे 34%. सोनाटा सॉफ्टवेअर 12% प्रॉफिट वाढला आहे, शेअर पडला आहे 33%. ट्रेंट सगळ्यांचं डार्लिंग 10% प्रॉफिट वाढला आहे TTM, पण शेअर 32% पडलेला आहे TTM. Finolex cable 11% profit वाढला आहे, 31% पडलेला आहे. त्यानंतर ई मुद्रा फंटास्टिक शेअर आहे, 17% वाढलेला आहे प्रॉफिट पण 31% शेअर पडलेला आहे. ओके, नंतर ओरॅकल फायनान्शियल, ओके, ओकोहामा फॉल 1% प्रॉफिट कमी झाला फक्त आणि शेअर 30% पडलेला आहे टॉपवरनं TTM. Okay, गेल्या 10-12 महिन्यामध्ये. डॉलर इंडस्ट्रीज, ओके, नेहमी लागणार आहे नो अंतर्वस्त्र, 18% प्रॉफिट वाढला आहे TTM, share 30% अजूनही पडलेलाच आहे. कोणाचं लक्षच नाही या शेअर्सकडे. किर्लोस्कर न्युमॅटिक फिनॉमिनल शेअर, <clears throat> कॉम्प्रेसरमध्ये फंटास्टिक कंपनी काम करते. ओके, याचा TTM पडलेला किती प्रॉफिट 3% पडतं आणि शेअर पडलेला किती तर 29%. ओके, तर असे हे सगळे शेअर्स मी तुम्हाला सांगतोय, त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या आणि तुम्ही स्वतः फिगर्स कन्फर्म करा. स्क्रीनर साईटवर जा, नाही तर अजून कुठल्या साईटवर जा, ट्रेंडलाईनवर जा किंवा मनी कंट्रोलवर जा किंवा त्यांचा स्वतःचा कंपनीची पण साईट असते त्याच्यामध्ये बघा. ओके, त्याच्यामध्ये पण क्वार्टरली रिपोर्ट येत असतात, तर त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही तुम्हाला कन्फर्म करा आणि त्याच्यानंतर तुम्ही हे <clears throat> भेट घेऊ शकता. तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला नक्की विचारा किंवा तुम्ही जर ऑलरेडी गेले 4-5 वर्ष असाल शेअर मार्केटमध्ये तर you will understand की कुठला घ्यायचा किंवा कुठला नाही घ्यायचा आणि हा का घ्यायचा किंवा हा का नाही घ्यायचा वगैरे. ओके, या सगळ्या शेअर्सचं फ्युचर पण चांगलं असायला पाहिजे तरच तुम्ही त्याला घ्यायला पाहिजे. आणि प्रत्येकाचे maybe you can invest maybe 10,000, 20,000 maximum, okay, per share, not more than that. You first take the sweet fruit and then continue.